ज्यावेळेस विजयराव शिवतारे यांनी एक भूमिका घेतली आणि त्यांनी अग्रेसिव्हली मांडली, पत्रकारांनी पण सातत्याने त्यांची भूमिका जनतेच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला, Breaking News दाखवली. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे अस्वस्थ होत होते. त्यांच्या मनामध्ये मी राज्याचा प्रमुख झालोय, भारतीय जनता पक्षाने एकशे पंधरा आमदारांचा पाठिंबा दिला, त्यामुळे आज महायुतीचं सरकार आलंय आणि ज्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या करता मी मुख्यमंत्री झालोय आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचा मी प्रयत्न करतोय, त्यावेळेस माझ्या जीवाभावाचे सहकारी जर अशा प्रकारची भूमिका घेऊन पुढे चालले तर मग मला तरी कशाला मुख्यमंत्री पद हवंय, मी कुणाकरता हे करणार आहे? अशा प्रकारचं एक मनामध्ये त्यांच्या विचार यायला लागले आणि त्याच्यातली एक गोष्ट विजयरावांच्या कानावर गेली आणि विजयरावांच्या मनामध्ये क्षणात बदल त्या ठिकाणी झाला. विजयराव जेवढे त्या ठिकाणी एखाद्याच्या मागे लागले की त्याला सळो की पळो पळो करून सोडतात, मग मागचा पुढचा विचार करत नाही. त्याच्यामुळं मी विजयरावांचं शत्रुत्व पण पाहिलंय आणि मधी वर्षा बंगल्यावर आम्ही असताना मी, विजयराव, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आम्ही सगळेजण बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी माझ्या हातात हात दिला, म्हणलं आता अजित पवार मैत्री काय असते ते देखील विजयराव तुम्हाला दाखवून देईल. अशा प्रकारची एक भूमिका. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं वर्षा बंगल्यावर दोन तास बसलो होतो की मला माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघातला भोरवेल्ला मुळशी असेल, माझा पुरंदर हवेली असेल, माझा बारामती इंदापूर दौंड असेल, माझा खडकवासला असेल, या भागातले प्रश्न राज्य सरकारच्या अधिकारातले आणि केंद्र सरकारच्या अधिकारातले सुटले गेले पाहिजे. त्याच्या संदर्भातलं त्यांनी त्या ठिकाणी निवेदन त्याही दिवशी दिलं, आजही आमच्या हातामध्ये इथं उतरल्या उतरल्या दिलं. आणि त्यांनी पण स्वतःच्या भाषणामध्ये त्या गोष्टीचा उल्लेख केला. ते म्हणले मला स्वतःला काही नकोय, ज्या जनतेने माझ्यावर प्रेम केलं, ज्या जनतेने मला आमदार केलं, ज्या जनतेने मला राज्यमंत्री केलं, त्या भागातल्या प्रश्न जर नाही मी सोडवले तर मला झोप येत नाही. मला वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत, परंतु त्या आजारावर मात करून मी लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता दिवस रात्र मेहनत करत असतो, कष्ट घेत असतो. आणि त्याच्यातनं एक एक गोष्टी त्यांनी सांगायला सुरुवात केल्या. मित्रांनो, त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या राज्य सरकारच्या अखत्यारीतल्या बऱ्याचशा आहेत. त्याच्यामध्ये नगरविकास खातं, पणन खातं, उद्योग खातं ह्या तीन खात्याच्या विषयाच्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत. एक आहे स्वतः मुख्यमंत्र्यांच्याकडे नगरविकास, उद्योग आहे मुख्यमंत्र्यांनी केलेल्या उदय सामंतांच्याकडे, पणन आहे त्याच्यामध्ये अब्दुल सत्तारांच्याकडं, जलसंपदा आणि ऊर्जा खात्याचे प्रश्न आहेत आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे आहेत. त्याच्यामध्ये ह्या सगळ्याला पैसा लागणार आहे, नियोजन करावं लागणार आहे, ते आहे अजित पवारकडे अर्थ आणि नियोजन खातं. आणि त्याच्यामुळं हे सगळे प्रश्न आम्ही तिघांनी मनामध्ये आणलं तर हे मला अवघड अजिबात वाटत नाही. मी मागच्या वेळेस समोरच्या ग्राउंडवर बोलत असताना सांगितलं आणि आज देखील मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतोय. त्याच्यामध्ये देवेंद्रजींनी मला सांगितलं, खरं तर अजित मला या सभेला यायचं होतं, परंतु अमित शहा देशाचे गृहमंत्री आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये नांदेडला आले असताना तुम्ही पण नाही, मी पण नाही, एकनाथराव नाही, दिसायला बरं दिसत नाही आणि त्याच्यामुळं मी तिथं थांबतो, तुम्ही दोघं जण जावा, हे आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. मित्रांनो, तुमच्या गुंजवणी धरणाच्या बद्दल आज राज्याच्या प्रमुखाच्या साक्षीनं मी सांगतो, जी काही मागणी विजयरावांनी केलेली आहे आणि जी माझ्या पुरंदरवासियांची आहे, जी माझ्या वेगवेगळ्या गावांची आहे, ती मागणी करत असताना भोरवाल्यांना, तिकडच्या वेलावाल्यांना त्यांचाही कुठं अडचण न होऊन देता हे काम उद्याच्या काळामध्ये गतीनं युद्ध पातळीवर करून देण्याची जबाबदारी आमची आहे. हे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मदिनाच्या दिवशी आम्ही तुम्हाला शब्द देतो. आणि मी हेही सांगतो की आज फक्त या निवडणुकीच्या निमित्तानं मतं मागण्याच्या करता मला किंवा एकनाथराव शिंदेंना यायचं नाही, अशा अनेक निवडणुका येणार आहेत, जाणार आहेत. ही निवडणूक झाल्यानंतर उद्याच्या विधानसभेला आम्हाला तुमच्या समोर यायचं आहे आणि त्याच्यामुळं काहीतरी थातूर मातूर सांगायचं आणि लोकांची दिशाभूल करायची ही आमची कामाची पद्धत नाही, ही आमची अवलाद नाही. हे पण आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये ठेवा. आणि त्याकरता ह्या सगळ्याला निधी आणि राजकीय इच्छाशक्ती ह्या सगळ्याची जोड पाहिजे आणि ते जोड देण्याचं काम एकनाथराव, देवेंद्रजी, मी, विजयराव आणि बाकीचे सगळे आम्ही सहकारी करू, अशा पद्धतीने ग्वाही मी आपल्या सगळ्यांना देतो. गुंजवणी प्रकल्पावर माझ्या भोरवेल्ला परिसरामध्ये, वांगणी वाजेघर शिवगंगा खोऱ्यामध्ये तिथंही पाणी पाहिजे, तिथंही आपलीच लोक राहतात, त्याचाही सर्वे त्या ठिकाणी झालाय, त्याच्यामध्ये सुप्रमा पाहिजे. मित्रांनो, मागं ज्यावेळेस अडीच वर्ष मी एकनाथराव शिंदे मागच्या सरकारमध्ये होतो त्यावेळेस अडीच वर्षामध्ये पाच सहा फक्त सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आल्या. आताच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस सुधारित प्रशासकीय मान्यतेचा प्रस्ताव येतो, एकनाथराव शिंदेच्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षतेखाली कॅबिनेट त्याला ताबडतोब मान्यता देते. ह्याही प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता द्यायला विजयराव कोणतीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही आणि तेही बऱ्याच दिवसाची जी काही मागणी आहे ती आपण पूर्णत्वाला त्या ठिकाणी देऊ. मी आपल्याला एक सांगतो, विजयरावांनी बऱ्याच मागण्या केलेल्या आहेत. मित्रांनो, आम्ही ज्यावेळेस सरकारमध्ये गेले, आता मी जुलैपासून त्या सरकारमध्ये, एकनाथरावांच्या समोर कुठलाही विषय आला तर एकनाथराव सांगतात जनतेचा विरोध पत्करून तो विषय तडीला न्यायचा नाही. राज्य कारभार करत असताना लोकांचा विरोध पत्करून कुठलंही काम करायचं नाही असं महायुतीच्या सरकारचं धोरण आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं धोरण आहे. मी त्यांच्या देखत सांगतोय, म्हणजे असंही काही नाही की मुख्यमंत्री इथं नाही, त्यांच्या साक्षीनं सांगतोय. आणि त्या प्रकारे इथले जे जे प्रश्न असतील, विमानतळाच्या संदर्भातले प्रश्न असतील, रिंग रोडच्या संदर्भातले प्रश्न असतील, खालच्या भागातले फुरसुंगीचे डेव्हलपमेंट प्लॅनच्या संदर्भातले प्रश्न असतील. आत्ताच विजयराव बोलत असताना शिंदे साहेब मला सांगत होते की अजित, आपण जर काही गावं एखाद्या महानगरपालिकेमध्ये घेतली किंवा ग्रामपंचायतीची काही वेगळ्या प्रकारची भूमिका घेऊन तिथं आपण नगरपालिका केली तर तिथला टॅक्स वाढतो. आता आपण नवीन धोरण स्वीकारलेलं आहे, तो टॅक्स पूर्वी असतो तसाच काही काळ ठेवायचा आणि टप्प्याटप्प्याने त्यांना सुविधा दिल्यानंतर तिथं पाणी, लाईट, रस्ता आणि इतर सगळ्या सुविधा दिल्यानंतर तो नंतर वीस टक्के करायचा, मग चाळीस टक्के करायचा, मग साठ, ऐंशी, शंभरला न्यायचा. अशा पद्धतीचा निर्णय घेण्याचा अधिकार नगरविकासचे प्रमुख म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना आहे. मधल्या काळामध्ये तो निर्णय होणार होता, परंतु आचारसंहिता जवळ आली होती. त्यांनी मला सांगितलं, देवेंद्रजी आम्ही बसलो होतो, ते म्हणाले की अजित, यामध्ये आपण पहिली स्थगिती देऊ, ज्याचा उल्लेख टॅक्सच्या बाबतीतला विजयरावांनी केला त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. तो प्रश्न माझ्या खडकवासल्यांच्या गावांच्या मध्ये पण आहे, तो प्रश्न माझ्या फुरसुंगी आणि देवाची आळंदी त्याच्या संदर्भातली पण त्या ठिकाणी आहे. अशा उरळी देवाची, मी चुकून देवाची आळंदी म्हटलं, उरळी देवाची आणि फुरसुंगीच्या आहे. आणि ह्या पद्धतीनं ते मला म्हणाले की आपली पाचव्या टप्प्यातली मतदान झालं की सहावा सातवा टप्पा देशात आहे, तो संपला की आचारसंहिता संपणार आहे, पण तो आपली टप्पा झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर आचारसंहिता शिथिल केली जाईल, त्यावेळेस आपण याच्या मागे लावू आणि त्याच्यातनं आपल्याला अध्यादेश काढावा लागेल. उद्याच्या येणाऱ्या जून मध्ये आपलं जे अधिवेशन आहे त्याच्यामध्ये आपल्याला बिल आणावं लागेल आणि तशा पद्धतीनं त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं पुरंदरवासियांनो, हवेलीवासियांनो आणि माझा खडकवासला आणि बाकीचा जो भाग माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये येतो त्या सर्व सहकाऱ्यांना सांगेन की त्याही बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेले आहे, स्थगिती दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर साधारण त्या भागातल्या माझ्या नागरिकांना परवडेल अशा पद्धतीनं तो टॅक्स तिथं लावला जाणार आहे. याही गोष्टीची नोंद आपण सर्व सहकारी मित्रांनी घ्यावी. विमानतळाच्या बाबतीमध्ये देखील जनतेचं सहकार्य असेल, शेतकऱ्यांचा पाठिंबा असेल तरच आम्ही त्यामध्ये पुढे जाणार आहोत. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.